Audio Jungle.
भीती आहे तो शेतकरी या पोलिसांच्या काट्याला घाबरणार नाही आणि पोलीस सुद्धा शेतकऱ्यांचे पुत्र आहे, त्यामुळे सुद्धा ते सुद्धा सहानुभूती बाळगून शेतकऱ्यांवर अत्याचार करणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता करो या मरोची लढाई आहे, बच्चू भाऊ तसुबरी मागे हटणार नाही. पण सगळ्यांना माहिती आहे की शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, धनगर बांधव, मेंढपाळ बांधव या सर्वांच्या न्याय मागण्यासाठी मान्य बच्चूभाऊ कडू हे कालपासून नागपूर बुटीबोरी येथे आपल्या आंदोलनाला बसलेले आहेत. काल सकाळपासून आंदोलन सुरू असताना सरकारला जाग आली नाही आणि बच्चूभाऊंनी दोन महिने आधीपासून सांगितलं होतं की आम्ही अठ्ठावीस तारखेला आंदोलन करणार, तेव्हा सरकारला जाग आली नाही आणि आज ऐनवेळी सरकारला जाग आली आणि सरकार बच्चूभाऊंना म्हणतं की तुम्ही मुंबईला चर्चेसाठी या. पण जमिनीवरचा नेता, जमिनीवरचा कार्यकर्ता बच्चूभाऊ म्हणतात की माझ्या आंदोलकांना एकटं सोडून मी कुठेही जाणार नाही. सरकारला जर गरज असेल तर सरकारने या ठिकाणी चर्चेसाठी यावं. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय कृषी मंत्री दत्ताजी भरणे साहेब या सर्वांना आमची विनंती आहे, दत्तमामा आपणही शेतकरी आहात आणि शेतकऱ्यांच्या व्यथा आपल्याला चांगल्या पद्धतीने माहित आहे. माननीय फडणवीस साहेब, आपण जे सध्या करत आहात, जे मुंबईला केलं तेच आपण नागपूरला करत आहात. सर्व दुकानं आपण बंद केलेली आहे, जेणेकरून आंदोलकांना प्यायला पाणी सुद्धा मिळू नये, जेवणाची सुद्धा सोय होऊ नये. पण शेतकरी हा उघड्यावर झोपणारा आणि अन्न पिकवणारा असल्यामुळे आपण कितीही कडक बंदोबस्त ठेवला आणि आपण कितीही दुकानं बंद केली तरी आम्ही आमचा शिधा आमच्या घरून घेऊन आलेलो आहे आणि जितके दिवस बच्चू म्हणतील तितके दिवस या ठिकाणी आंदोलन करते सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि म्हणून या माध्यमातून सरकारला माझा प्रश्न आहे की सरकार, मायबाप सरकार, तुम्ही म्हणता, बच्चूभाऊ म्हणतात की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, सरसकट कर्जमाफी करा, आणि यावेळेला तुम्ही मात्र या ठिकाणी बघू शकता की किती मोठा पोलीस बंदोबस्त प्रचंड प्रमाणात लावण्यात आलेला आहे. म्हणजे या आंदोलन चिरडण्याचा सरकारचा प्रयत्न आहे का? सरकार एवढं पळपुट आहे का? सरकार एवढं घाबरट आहे का की सरकार शेतकऱ्यांना सामोरं जायला तयार नाही? अहो, तुमच्या नागपुरात शेतकरी आलेले आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय बावनकुळे साहेब, तुम्ही त्यांचं स्वागत करायला पाहिजे होतं, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायला पाहिजे होती. मुख्यमंत्र्याच्या गावात शेतकरी आले आणि मुख्यमंत्री म्हणतात की मुंबईला चर्चेसाठी या. अहो मुख्यमंत्री साहेब, तुमच्या गावात शेतकरी आले असताना तुमच्या कार्यकर्त्यांना सांगून तुम्ही इथं पंक्ताच्या पंक्ता ठेवायला पाहिजे होत्या, कारण शेतकरी हा वर्ष नाही आजीवन लोकांना जगवतो आणि तुम्ही मात्र शेतकऱ्यांना उपाशी ठेवण्यासाठी, आंदोलनकर्त्यांना उपाशी ठेवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी दुकानं सर्व बंद करून टाकलेली आहे. चार किलोमीटर पर्यंत साधं पिण्याचं पाणी कुणाला भेटू नये अशी व्यवस्था तुम्ही केलेली आहे. आणि या ठिकाणी पोलिसांच्या तुम्ही गाड्यांचा ताफा बघू शकता. आता पोलिसांनी आमच्यावर गोळ्याही चालवल्या, एकही आंदोलक मागे हटणार नाही. संपूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय कोणी मैदानातून हटणार नाही असं आम्ही या शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन करते ठामपणे सांगतो. ज्या ठिकाणी सध्या आम्ही उभा आहे इथून तीन किलोमीटर पर्यंत पोलिसांनी त- पूर्णपणे रस्ता निर्मनुष्य केलेला आहे आणि सर्व दुकानं बंद केलेली आहे. म्हणजे आंदोलनकर्त्यांना या परिसरामध्ये कुठलीही सुविधा नाही. पण शेतकरी हा शेतात झोपतो, रात्रभर राबराब जागतो, हा तो शेतात रात्रीचं ओलीत करतो. त्याला ना सापाची भीती आहे ना विंचवाची भीती आहे. तो शेतकरी या पोलिसांच्या काट्याला घाबरणार नाही आणि पोलीस सुद्धा शेतकऱ्यांचे पुत्र आहे, त्यामुळे सुद्धा ते सुद्धा सहानुभूती बाळगून शेतकऱ्यांवर अत्याचार करणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता करो या मरोची लढाई आहे. बच्चू भाऊ तसुबरी मागे हटणार नाही, सरकारला झुकल्याशिवाय राहावं लागणार नाही आणि संपूर्ण मागण्या मान्य केल्याशिवाय सरकारसमोर आता पर्याय नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सरसकट सातबारा कोरा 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 कोरा.
झालाच पाहिजे.
जय किसान, जय किसान. सातबारा कोरा
झालाच पाहिजे. जय जवान.